AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पागिरवाडी येथे वीज शॉर्ट सर्किट होत घराला आग, आगीत गॅस टाकीचा स्फोट, घर जळून खाक. दुर्घटनेत जीवितहानी नाही, पण साहित्यासह घर आगीत भस्मसात, कुटुंब उघड्यावर. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील पागिरवाडी मुथाळणी येथील पोपट बंडू हळकुंडे यांचे राहते घर मंगळवार दिनांक तीस एप्रिल रोजी पहाटे एक वाजण्याच्या सुमारास आग लागली. विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे या घराला आग लागून गॅस टाकीचा स्फोट झाला. स्फोट इतका भीषण होता की काही कळण्याच्या आत घराला लागलेल्या आगीने पूर्ण घर जळून खाक झाले. घराला आग लागली त्यावेळेस हळकुंडे कुटुंब उन्हाळ्याचे दिवस असल्याने घराच्या बाहेर अंगणात झोपलेले होते. घराला लागलेल्या आगीने गॅस टाकीचा स्फोट झाला. सर्व कुटुंब झोपेतून जागे झाले. तसेच शेजारी असलेले कुटुंबातील सदस्य आणि काही वेळातच पागिरवाडी सर्व गाव घर विझवण्यासाठी मदतीला आले. घरातील बांधलेली जनावरे या लागलेल्या आगीतून अत्यंत शितापीने बाहेर काढण्यात आले. मात्र घराला लागलेली आग इतकी प्रचंड होती की आगीत पूर्ण घर जळून खाक झाले. अकोले येथून अग्निशमक बंब बोलवण्यात आला, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. महसूल विभागाचे तलाठी यांनीही सकाळी घटनेचा तात्काळ पंचनामा करण्याचे मान्य केले आहे. मात्र शासकीय मदत जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल. मात्र माणुसकीच्या नात्याने हळकुंडे कुटुंबाला मदत करण्यासाठी वस्तू, धान्य, कपडे रोख स्वरूपात मदत करावी. पोपट बंडू हळकुंडे यांचे आईवडील यांचे काही वर्षापूर्वी निधन झाले आहे. त्यांचे मोठे भाऊ त्यांचे एक दुर्धर आजाराने निधन झाले आहे. हळकुंडे कुटुंब आपली जिरायत शेती व मोलमजुरी करत उदरनिर्वाह करत आहेत. तेव्हा आपण आपल्याला जी मदत करता येईल ती मदत करावी असे आवाहन समस्त पागिरवाडी यांच्या वतीने करण्यात येत आहे. A V P news, Sachin Lagad, Pimpalgaon Nakvinda.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.